नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील सात आश्चर्य कोणते आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. पहिले आश्चर्य आहे the Great Wall of China, चीनची महाभिंत. चीनची महाभिंत ही चीन येथे स्थित आहे. या भिंतीचे बांधकाम इसवी सन पूर्व सातव्या शतकापासून इसवी सन सोळाव्या शतकापर्यंत सुरू होते. या महाभिंतीची लांबी सुमारे एकवीस हजार किलोमीटर एवढी आहे, म्हणूनच तिला महाभिंत म्हणतात. या भिंतीचे बांधकाम अनेक राजवंशांनी विविध टप्प्यामध्ये केले. याचा उद्देश बाह्य आक्रमकांपासून, विशेषतः मंगोल टोल्या टोळ्यांपासून संरक्षण करणे होतं. ही भिंत अंतराळातूनही दिसते असे म्हटले जाते. ती युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट आहे. दुसरे आश्चर्य आहे पेत्रा. पेत्रा हे शहर जॉर्डन येथे स्थित आहे. या शहराची विशेषता म्हणजे हे संपूर्ण शहर हे खडकात कोरलेले आहे. पेत्राला रोज सिटी, गुलाब शहर म्हटले जाते, कारण ते गुलाबी खडकात कोरलेले आहे. पेत्रा हे शहर नबातियन सभ्यतेचे केंद्र होते. येथे स्मशानभूमी, मंदिरे, बाजारपेठा आणि पाण्याच्या वाहिन्याही खडकात कोरल्या गेल्या होत्या. पेत्राला युनेस्को जागतिक वारसा ठिकाण म्हणून मान्यता आहे. तिसरे आश्चर्य आहे Christ Christ the Redeemer. Christ the Redeemer हे रिओ डी जानेरिओ, ब्राझील येथे स्थित आहे. या पुतळ्याची उंची तीस मीटर आहे. एकोणावीसशे एकतीसमध्ये हा पुतळा उभारण्यात आला. हा पुतळा ब्राझीलचे ख्रिस्ती श्रद्धेचे प्रतीक आहे. एकोणावीसशे एकवीसमध्ये त्याची कल्पना मांडण्यात आली आणि एकोणावीसशे एकतीसमध्ये ते पूर्ण झाले. पुतळ्याचे हात पसरलेले असून तो शांतता व क्षमाशीलतेचे प्रतीक मानले जाते. याचे बांधकाम रेनफोर्स्ड कॉन्क्रीट आणि सोपस्टोन वापरून केले गेले आहे. चौथे आश्चर्य आहे माचू पिचू. माचू पिचू हे शहर अँडीज पर्वतरांगेत पेरू येथे स्थित आहे. पंधराव्या शतकात इंका सम्राट पचाकुटिक याच्या कारकिर्दीत याची बांधणी झाली. हे प्राचीन इंका साम्राज्याचे शहर होते. ते जंगलात लपलेले होते आणि एकोणावीसशे अकरापर्यंत जगापासून अज्ञात होते. त्याचे वास्तुविशारद आणि भौगोलिक डिझाईन अत्यंत अचूक आहे. येथे मंदिरे, प्रशासकीय इमारती आणि शेतीसाठी बांध आहेत. पाचवे आश्चर्य आहे चिचेन इत्झा. चिचेन इत्झा हे युकाटन प्रांत, मेक्सिको येथे स्थित आहे. हे माया सभ्यतेचे एक धार्मिक खगोलशास्त्रीय केंद्र होते. याला एकूण तीनशे पासष्ट पायऱ्या आहेत, म्हणजे हे एका वर्षातील दिवस दाखवतात. येथे एक बॉल कोर्ट आहे जेथे माया लोक खेळ खेळत असत. सहावे आश्चर्य आहे रोमन कोलोसियम.
रोमन कोलोसियम हे रोम, इटली येथे स्थित आहे. एक प्राचीन विशाल अँफिथिएटर सुमारे पन्नास हजार प्रेक्षक सामावू शकत होते. येथे ग्लॅडिएटर युद्ध, जगातील जंगलातील प्राणी विरुद्धचे लढे, नाटके, नाविक युद्धाची नक्कल केली जात असे. अजूनही या वास्तूचे पाय उभे आहेत. सातवे आश्चर्य आहे ते म्हणजे भारतातील ताजमहल. ताजमहल आग्रा, भारत येथे स्थित आहे. याची निर्मिती मुघल सम्राट शहाजहां याने केली होती. त्याने आपल्या पत्नी मुमताज महल यांच्या स्मरणार्थ या प्रेमाचे प्रतीक उभारले आहे. हे पूर्णपणे सफेद संगमरवरी बांधकाम, मुख्य घुमट, चार मिनार, बाग आणि यमुना नदीचा परिसर यामुळे ही वास्तू मोहक बनते. येथे दरवर्षी लाखो पर्यटक भेट देत असतात. तर मित्रांनो, ही होती जगातील सात आश्चर्यांची माहिती. यातील तुमचं आवडतं आश्चर्य कोणतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रोचक माहितीबरोबर. धन्यवाद.